नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन 2023-24 व 2024-25मध्ये कार्यात्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत अशा प्रकारचा जी-आर काल 31 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे, त्याच्यावरती होणार आहे. तर आपण जाणून घेऊया जी-आर नेमका काय आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन 2023-24 व 2024-25मध्ये कार्यात्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत, म्हणजेच सन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत आता निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन 2023-24 व 2024-25 संदर्भ क्रमांक 1 ते 13 मधील शासन निर्णयान्वये कार्यात्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांना खालील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे एकूण रुपये 18 कोटी एवढी रक्कम म्हणजेच इतका निधी वितरित करण्यास या शासनाने मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे महाराष्ट्र शासनाने 18 कोटी एवढी रक्कम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत 2023-24 व 24-25साठी मंजूर केलेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम वितरित केलेली आहे तरी ती जाणून घ्यावं. तर परभणीसाठी यापूर्वी वितरित केलेला निधी होता 1633 लाख आणि आता मंजूर नव्याने करण्यात आलेला आहे 153 लाख. तर 2024-25मधील घरकुलांना वितरित करण्याचा निधी पुणे यासाठी 219 लाख रुपये यापूर्वी निधी वितरित केलेला होता आणि आता नव्याने 145 लाख रुपये नव्याने आता निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर वर्ध्यासाठी 178 यापूर्वीचा निधी होता आणि 57 लाख रुपये नव्याने वितरित करण्यात आला आहे. लातूरसाठी 145 लाख रुपये, तसेच सांगलीसाठीही 145 लाख रुपये, बीडसाठी 200 लाख रुपये, बीड नव्याने आणखी 200 लाख रुपये, जालनासाठी 145 लाख, चंद्रपूरसाठी 28 लाख रुपये, चंद्रपूरसाठी 145 लाख रुपये, छत्रपती संभाजीनगरसाठी 145, छत्रपती संभाजीनगरसाठीच आणखी 145 लाख रुपये आणि सोलापूरसाठी 145 लाख रुपये अशा प्रकारचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर एकूण निधी हा 1646 लाख रुपये एवढा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.